नमस्कार, मी भाग्यश्री देसाई आणि आपल्या सगळ्यांचं रसिकमोहिनी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. मंडळी, या चॅनलवर आपण आतापर्यंत अनेक वेळा कथा, कविता, नाटकं, शॉर्ट फिल्म्स, नाटकातले काही प्रसंग, साहित्यविषयक गप्पा असं ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे. आता याच्याबरोबरच आपण पॉडकास्ट देखील सुरू करत आहोत. तर त्याच्यामध्ये विविध विषय असणार आहेत आणि त्याच्याशी संबंधात जे तज्ज्ञ लोक आहेत तर ते आपल्याकडे येऊन आपल्याशी त्याविषयी गप्पा मारणार आहेत, त्याविषयी माहिती देणार आहेत. तर त्यामुळे तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉन जर आत्तापर्यंत प्रेस केलेलं नसेल तर तेही नक्की करा. म्हणजे जे आता नवीन व्हिडिओ अपलोड होतील ते लगेच तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला त्या व्हिडिओचा आनंदही घेता येईल. तर मग नक्की सबस्क्राईब करा आणि लवकरच आम्ही आपल्याकरता हे पॉडकास्टचे पुढचे आता एपिसोड घेऊन येत आहोत. तेव्हा भेटू लवकरच. धन्यवाद.